ज्या महापुरुषांसाठी काही ओळी. बुद्धांच्या विचाराने ज्ञानाचा दिवा पेटला, बुद्धांच्या विचाराने ज्ञानाचा दिवा पेटला, कबीरांच्या विचाराने राम रहीमचा प्रश्न सुटला. बुद्धांच्या विचाराने ज्ञानाचा दिवा पेटला, कबीरांच्या विचाराने ज्ञानाचा दिवा पेटला, सॉरी बुद्धांच्या विचाराने ज्ञानाचा दिवा पेटला, बुद्धांच्या विचाराने ज्ञानाचा दिवा पेटला, कबीरांच्या विचाराने राम रहीमचा प्रश्न सुटला. शिवबाच्या तलवारीने कुलकर्णी कापला, शिवबाच्या तलवारीने कुलकर्णी कापला, फुल्यांच्या कार्याने शूद्र हा शिकला, फुल्यांच्या कार्याने शूद्र हा शिकला, शाहूच्या कर्तृत्वाने ब्राह्मण हा तापला, शाहूच्या कर्तृत्वाने ब्राह्मण हा तापला. माझ्या भीमाच्या लेखणीने भारत देशच वाचला, माझ्या भीमाच्या लेखणीने भारत देशच वाचला. आणि असं वाटतं बाबासाहेब पुन्हा यावे, परंतु आपल्याला माहित आहे बाबासाहेब पुन्हा येणार नाही. आपल्यालाच घराघरात बाबासाहेब आंबेडकर तयार करावे लागतील. म्हणून बाबासाहेब जर असते तर काय झालं असतं? आज बघितलं आपण काय परिस्थिती आहे, राष्ट्र कुठल्या दिशेला चाललेलं आहे आणि कुठल्या हिंदुत्ववादाकडे सगळीकडे देश त्यांना तयार करायचा आहे. परंतु बाबासाहेब जर असते तर काय घडलं असतं? जर का बाबा तुम्ही आज असता, जर का बाबा तुम्ही आज असता तर भारतच काय पाकिस्तान सुद्धा बौद्धमय झाला असता. जर का बाबा तुम्ही आज असता तर भारतच काय पाकिस्तान सुद्धा बौद्धमय झाला असता. वाद मिटला होता नदी रोहिणीचा, हा इतिहास त्यांना पटला असता. मग भारत आणि पाक यांच्यामधील काश्मीरचा प्रश्न केव्हाच सुटला असता जर का बाबा तुम्ही आज असता. जाती जातीच्या दंगली बॉम्बचा स्फोट, जाती जातीच्या दंगली बॉम्बचा स्फोट, पानसरे, दाभोळकर, कुलबुर्गी, रोहित वेमुल्ला हा मारला गेला नसता जर का बाबा तुम्ही आज असता. जर का बाबा तुम्ही आज असता, राज्या राज्याच्या गादीवर दिल्लीच्या सत्तेवर बहुजन समाज हा शासन करती झाला असता आणि तुम्ही दिलेलं हक्काचं आरक्षण रोखायला एकही मनुवादी उरला नसता जर का बाबा तुम्ही आज असता. जर का बाबा तुम्ही आज असता तर सम्राट अशोकाचा सिम्बॉल गायब झाला नसता. आज बघतो आपण नोटवर पूर्वीची नोट आणि आत्ताची नोट, एवढा मोठा होता तो सिंहाचा, आता एवढीसा छोटा आलाय. म्हणून जर का बाबा तुम्ही आज असता तर भारतीय चलनावरचा सम्राट अशोकाचा सिम्बॉल गायब झाला नसता. हजार पाचशे तर सोडा, त्या पाचच्या नोटेवरही महात्मा गांधी दिसला नसता जर का बाबा तुम्ही आज असता. जर का बाबा तुम्ही आज असता तुम्ही लिहिलेली घटना ह्या संघवाल्यांना पटत नाही. तुम्ही लिहिलेली घटना ह्या संघवाल्यांना पटत नाही, परंतु घटनेमुळेच पंतप्रधान झालो हे कसं त्यांना कळत नाही. त्या मूर्खांना तुम्ही धडाला शिकवला असता, जर का बाबा तुम्ही आज असता, जर का बाबा तुम्ही आज असता, जर का बाबा तुम्ही आज असता. धन्यवाद.